जगद्गुरु तुकाराम महाराज यांचं कीर्तन वाघोली या ठिकाणी एकदा होतं आणि कीर्तनाला गेल्यानंतर त्यांचं कीर्तन त्या ठिकाणी असणारी सोनबा ठाकूर वाजवायची. वाजवण्यामध्ये अत्यंत तरबेज होते. जिथे जिथे तुकाराम महाराजांचं कीर्तन देहूमध्ये, वाघोलीमध्ये, तेथे सोनबा ठाकूर कीर्तन वाजवायचे. लोक म्हणू लागले, आज कीर्तनाला सोनबा ठाकूर येणार नाहीत. थोडंसं वातावरण सुन्न झालं आणि जगद्गुरु तुकाराम महाराज कीर्तनाच्या विचारामध्ये होते. तेवढ्यामध्ये पक्वादावर एक थाप पडली. डोळे उचकटून पाहिले, सोनबा ठाकूर त्या ठिकाणी होते. मृदुंगावर थाप पडल्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराजांना आनंद झाला आणि जे कीर्तन भाव मधुर आणि गोड कीर्तन झालं. कीर्तन झाल्यानंतर वाजवणारा मृदुंग वाजवणारा कीर्तनकाराच्या पाया पडतात, गाणारी पाया पडतात. त्याप्रमाणे सोनबा ठाकूरांनी तुकाराम महाराजांचे पाय धरले आणि त्यानंतर अत्यंत गोड असा मृदुंग वाजवला म्हणून तुकाराम महाराजांनी शाबासकी द्यावी म्हणून हात वर केला आणि शाबासकी देणार तेवढ्यात त्यांचा हात जमिनीवर पडला. पाहतात तर सोनबा ठाकूर नाहीये. थोडेसे उदास झाले आणि महाराज म्हटले, आज सोनबा ठाकूर नाराज आहे का? जा, मला त्याच्याशी बोलायचे, त्यांना घेऊन ताबडतोब या. हो, रामेश्वर शास्त्री त्या ठिकाणी सोनबा ठाकूरला आणण्यासाठी त्यांच्या घरी गेले. छान प्रसंग आहे. सोनबा ठाकूर आजारी होते. दार ठोठवलं, एक लहान मुलानं दार उघडलं आणि सोनबा ठाकूर झोपलेल्या अवस्थेत शास्त्री त्या ठिकाणी गेले, त्यांना हलवलं. अहो, तुम्ही एवढी घाई का केली? फार सुंदर पकवाद वाजवला तुम्ही, आम्ही नाचलो गायलो, किती आनंद आला कीर्तनामध्ये, पण तुम्ही आल्यामुळे तुकाराम महाराज नाराज झाले. ते म्हटले, मला सोनबा ठाकूरशी बोलायचंय, मी तुम्हाला न्यायला आलोय.
सोनबा ठाकूरच्या डोळ्यात अश्रू आले, रडू लागला. शास्त्री बुवा, मी कसा येणार, मी आजारी आहे, मला त्या दारापर्यंत चालता येत नाही आणि मी कीर्तन वाजवायला कसा येणार? शास्त्रींनी हा प्रकार जाणला. सोनबा ठाकूर हंबरडा फोडून रडत होता आणि शास्त्रींना सुद्धा रडू आवरत नव्हतं. फरक हा होता, सोनबा ठाकूर अश्रूंनी दाखवू शकत होता, रामेश्वर शास्त्री मात्र आतल्यात गुरफटत होते, त्यांनाही रडू अनावर झालं होतं. तरी सुद्धा हा प्रकार मी ओळखलेला आहे. सोनबा ठाकूर, तुम्हाला तुकाराम महाराजांकडे यावे लागेल. हो. हाताला घेतलं, हळू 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 चालवीत त्या ठिकाणी तुकाराम महाराजांच्याकडे घेऊन गेलेत. आणि तुकाराम महाराज त्याला म्हणतात, अरे सोनबा, एवढं काय राग आला रे, इतकं छान कीर्तन वाजवलंस काय, आणि तू निघून गेलास, मला वाईट वाटलं रे. सोनबा ठाकूर म्हणतात, महाराज मी आजारी अवस्थेमध्ये आहे, मी कीर्तन वाजवायला नाही आलो. एक सन्नाटा पसरला. रामेश्वर शास्त्री नंतर पुढे आले आणि तुकोबांना म्हणतायत, महाराज सोनबा ठाकूर पंढरपूरवरून तुमचा प्रकवाद वाजवण्यासाठी आले. आता पंढरपूरवरून आले म्हणजे प्रत्यक्ष पांडुरंगच आले. तुकाराम महाराजांना ते उमजलं आणि पश्चाताप झाला. माझ्या पिढ्यामध्ये सगळ्यांनी पांडुरंगाचं नतमस्तक धरलं, त्यांचे पाय धरले आणि प्रत्यक्ष पांडुरंगाला या तुक्याचे पाय धरावे लागले म्हणून तुकाराम महाराजांना वाईट वाटलं.
काय भाव असावा लागतो, काय भक्ती, प्रेम आणि निष्ठावंत भाव. सोनबा ठाकूर हे निष्ठावंत भाव होता त्यांच्याकडे. आणि स्वतः सोनबा ठाकूर जर नाही आले तर काळजी भगवंताला आहे. काय म्हणून पंढरपूर जगाचा मालक तुकोबारायांचं कीर्तन ऐकायला आला. रामकृष्ण हरी.